असा आपण इसूर बनवलाय. जुनं ती सोनं असतं, त्यामुळं कधी पण झालं तर कुठलीही मिलावट नाही ह्यात. त्यामुळं आपल्या मुटक्या इसूरला ऑर्डरी टाका आणि खान बघा मुटका इसूर मटणाच्या कालवणाला आपल्या खाल्ल्यानंतर तर हा आणि तुम्हाला दाखवलं
अहो सगळ्यात साध्या भाजीला एकदम मस्त पाकी आहे. सारखं तू मटन मटन काय म्हणते ग? हा, ही साधीच भाजी आहे, कशी झाली आहे?
साधं साधीच भाजी साधीच भाजी आहे बघा ही.
हा कशी तरी आली आहे, कसं दिसतंय?
हाय का बघा. अहो ज्याची इच्छा नसती खाण्याची त्याची सुद्धा इच्छा लवकर होणार खाण्याची. की बघू बघा आता मी पीठ घेतलं बरं का बेसनचं पीठ. तुम्हाला मगाशी मी म्हणलं होतं ना शेंगुळ्याचं कालवण आज करायचं आहे. त्यांना बघा इथं आपलं पीठ घेतलंय, मीठ टाकलंय, इथं तांबडी चटणी का तर आपल्यात हाय तांबडी चटणी, तांबडी चटणीला काय आपल्यात कमी नाही. तर ही तांबडी चटणी मी हवा एवढी घेतलेली आहे, कारण की आपल्या मिरच्या आहे त्या लय तिखट, त्यामुळं म्हणजे तांबडी चटणी काय लय घेतली नाही, बारका चमचा जे असतो तेवढंच घेतलंय. आणि ह्यात लसूण आणि जिरं म्हणजे लसूण मी सोलून टाकलेलं आहे. आता हे दोन्ही मी एक जीव करून घेऊन शिना ह्यात टाकणार. एक जीव करून घेतलं की म्हणजे कसं जरा खमंग वास सुटतो ना, आपण जी शिंगोळ्या करणार आहे ती चव लागते, तेवढा जरा असा उतरतो कालवणात. त्यामुळे कधी पण जिरं आणि लसूण ह्यात चिचून टाकायचं. आता कोथिंबीर नाही आपल्यापाशी बरं का, कोथिंबीर जर असती तर मग एक नंबरच बेत झाला असता, कोथिंबीर नाही मित्रांनो. मग काय करायचं, मग ह्यातच ऍडजस्टमेंट कशी तर करायची. तर बघा ही म्या बारीक काय वाटलं नाही की आरत बोबड केलं या. तर बघा ही ह्यात घेतलं टाकून शिरा. आता बघा ह्याचा एक जीव करती सगळ्याचा, एक जीव करून ही घ्यायचं मळून शिना. आता की ह्याला मळून, ह्याला पाणी लय लागत नाही, थोडं जरी पाणी म्हटलं तरी लगे हे पीठ बेसनचं हे होतंय, पातळ होतंय, त्यामुळे ह्यात लय पाणी चालत नाही, थोडं थोडं वाटावं लागतं. तर ह्याचं बघा थोडं पाणी होतं तर कसं झालंय बघितलं का? मी लय पीठ घेतलं नाही, कारण की आपल्याला म्हणजे ह्याचं कसं आहे माहिती आहे का, की दिसताना दिसतं थोडं पण परत जास्त होतं, त्यामुळे घेताना थोडंच घ्यायचं पीठ, कारण की जी आपली माणसं आहे ती घरात त्या त्याच्या अंदाजानंच हे पीठ घ्यायचं. तर हे झालंय आपलं आता पीठ नॉर्मल मळून ना बरं का बहिणीनं. अहो घरचं बेसन आपलं घरची असली का नाही, आपलं हरभरा घरचं असलं का नाही, मग आपली घरची डाळ असली म्हणजे मग काय टेन्शन नाही, आपल्याला काय घरचं नाही, आपल्याला बेसन एकात जाणावं लागतंय बहिणीनं. घरचं बेसन असलं की जरा चिकटपणा येत नाही जास्त, आणि असं एकच आणायचं म्हणलं की जास्त तिखट येत मग काय ते चिकट येतंय, तिखटच म्हणली बघा, चिकट येतंय. तर बघा ही एक जीव झालाय बरं का बहिणीनं. ही लय म्हणजे लय चिकट असल्यामुळं हाताला सारखं चिकटतंय. मग काय करायचं, थोडं हातावर आपल्या तेल घ्यायचं.
हातावर तेल घेतलं की चिटकत नाही. हे दोन्ही हाताला मी असं तेल घेतलं हे करून. आता जरा ह्याचा अजून एक जीव करायचा. म्हणजे कसं आहे, मगाशी आपण किती जरी त्याचा गोळा करण्याचा प्रयत्न केला तर ती हाताला चिटकून माघारीच येतो. तर बाबा ही ह्याचा झाला एक जीव. आता हे असं घ्यायचं तोडून शिना आणि ह्या हे असं करून हे असं गोल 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 घ्यायचं करून आणि हे असं ठेवून द्यायचं. आमच्या आई तर असं लय करायची, लय आवड आमच्या आईला ह्याची, तर आमच्या आजीला हे हे असं करायचं, हे असं. तरी मी हे घेते सगळं करून शिना आणि मग तुम्हाला दाखवते. आपण केलाय आता गॅस चालू बहिणीनो. तर गॅसवर करायचा कारण की बाहेर सगळं वलगार आहे, वाळ जरा आज पडलंय ऊन, बघूया अजून उद्या दिवस. तर मी सगळं घेतलंय बघा बनवून शिना. इथं वतलंय तेल आहे का. आज काय नाही मग आज खाय चांगलं चुंगलं खायला लय दिवसातनं वेगळी वेगळी जरा भाजी असल्यामुळे पण खाणाऱ्यांना भारी वाटणार आहे. फक्त करणार नाही जरा आटच पडतो या, खाणाऱ्यांना काय वाटत नाही, नुसती गप बसते ती, बोलत तर एक शब्द नाही ती. आव
आम्हाला खायचं नाही त्यामुळं बोलतच नाही.
का बरं खायच नाही
नकच आम्हाला तुझ्या हिंगुळ्याची भाजी.
का
का हो म्हणजे
काय झालं?
हं?
आ
बघा हे शेंगुळ्या करायच्या ऐवजी काय निवात केले तर. हो हे करते ते शेंगुळ्या.
तुम्हाला खायचंच माहित आहे.
एक तर असा मुटका असतो किंवा हे शेंगुळ्या किंवा वाड्या आहे का नाही?
ती आई आई अशी करायची आई आमची.
असू दे, तुझी मम्मी भाजी बनवते म्हणजे सुपर असते, फक्त तू तशी बनव.
हा बर, आईसारखी बनवू ना.
हां, माणसानं खावा अशी बनव.
हा
काय तुझी मम्मी बनवते तिखट जाळ, आपल्यात नाही ती तिखट कोण खात.
मग मोहरी कशी तडतड उडती बघा.
आता गेलं बघा जिरं. अरे काय टाकलं रे हे?
कढीपत्ता
आणि आपला मुटका इसूर,
काय आहे तर मित्रांनो,
कारण इसूर लय टाकून चालत नाही, आपलं तिखट खात नाही ती, तिखट आहे आपलं झणझणीत.
त्यामुळे लय चालत नाही.
आणि आता घ्यायचं आहे पाणी.
पाणी कुठलं वापरलंय?
परातीतलं हे केलंय व परातीतलं.
हे बेसनचं होतं का नाही तेच पाणी वापरलंय. कशी तरी तर आली, पण भाजी लय करायची आहे हो अजून.
लय तरी किती करायचे?
अहो हे किती जर केलं ना काय तर आटरून येणार आहे, आटरून.
हा हा तरी संपणार आहे, आटरून येणार आहे.
बेसनच्या हे ना काय होतं माहित आहे, भाजी घट्ट होती घट्ट.
घट्ट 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 मोठी होती भाजी.
हा, आणि ह्याला मित्रांनो काय नसू द्या, फक्त लसणाची जिऱ्याची तेलाची फोडणी असू द्या आणि तिखट असू द्या, याचा विषय संपतोय. जुनी माणसं तर नुसतं त्याला नुसतं चार लसणा कुड्या आणि चटणी टाकायची आणि द्यायची करून.
आता आता बघा मकाच्या भाकर, कारण की मकाच्या भाकरीला आपल्या हे लागतं
ही भाजी तुम्हाला वाटतं एवढी झाली, पण भाजी हिची घट्ट होणार आहे बरं का,
आणि आटरून जात या.
घट्ट मुट्ट भाजी होती.
तर ह्या ह्या काय बरं का, ह्या शेंगदाण्याचा कोट. ही जर कालवण आपण चुलीवर केला असतं तर ह्याला अजून रंग आला असता बहिणीनं.
पण काय करायचं, सध्या बाहेर आहे पावसाचं वातावरण, निवारण आहे, तिथं जळण भिजलेलं आहे.
आपल्याला नाही निवारा. मीठ पण घेतलं बरं का टाकून शिना बहिणीनं. मेन हे आहे, हे नसल्यावर काहीच कळत नाही. कट कसा आलाय बघा, काय वापरलं नाही मी, खोबरं वापरलंय तुमच्या देखा काय नुसतं लसूण, जिरी, मोहरी, कढीपत्ता, शेंगदाण्याचा कूट
आणि आपला मुटका मसाला
आणि मुटका मसाला. तर बघा ह्याला थोड्या वेळानं आता कट कसा येतोय कसा नाही, हे कट <coughs> आल्यानंतर पण मी
कुठं गेला ग, सगळं पांढरच दिसायला लागलंय.
अहो कट कुठं जातोय, गावाला गेला we cut. थांबा की जरा शिजू द्या की वीस, शिजल्यानंतर ना येतोय की कट,
तर एवढा शेंगोळ्या टाकायला चालू केले त्या. आणि शेंगोळ्यात कसं बरेच प्रकार आहेत, कुणाला काय बनवू वाटेल ते बनवून गोळ्या पिळ्या काय पण टाकतं, पाच मिनिटात शिजवून निघते त्या.
लय उशीर लागत नाही त्याला.
हां, आणि त्याचं जरा भाजी घट्ट झाली की एकदम चव देते आणि त्यालाही तरी वरच राहते ते.
अंश उतरला का नाही की मग अजून चांगली, अजून चांगली पण वाटते दिसाय पण. अहो मटणाच्या कालवणाने होतंय मित्रांनो, थोडं काय नाही तर मटणाच्या कालवणाने. तर ह्यांनी म्हणत होतं पांढरं दिसतंय खाली पडलेली आहे, पांढरं दिसतंय तर येऊन बघा ह्या बघा इथं पांढरं दिसत नाही.
एक शिंगोळी तिथं का ठेवली, कशी त्यालाही तरी निसते.
कशी आहे. आणि लय तेल पण वतलेलं नाही बहिणीनो माझ्या, आपल्या यासराची क्वालिटीच तशी आहे. खाताना मन भरलं तरी सुद्धा खाऊ वाटणार मैत्रिणीनो. असा आपण इसूर बनवलाय. जुनं ती सोनं असतं, त्यामुळं कधी पण झालं तर कुठलीही मिलावट नाही ह्यात. त्यामुळं आपल्या मुटक्या इसूरला ऑर्डरी टाका आणि खान बघा मुटका इसूर मटणाच्या कालवणाला आपल्या खाल्ल्यानंतर जर हा आणि तुम्हाला दाखवतो
अहो सगळ्यात साध्या भाजीला एकदम मस्त पाके, सारखं तू मटन मटन काय म्हणते ग, ही साधीच भाजी आहे, कशी झाली आहे, हा कशी तरी आली आहे, कसं दिसतंय.
साधं साधीच भाजी, साधीच भाजी आहे बघा ही. हाय का बघा. अहो ज्याची इच्छा नसती खाण्याची त्याची सुद्धा इच्छा लवकर होणार खाण्याची, की बघून शिणार.
तर मित्रांनो आपल्या शिंगोळीची भाजी व्हायला लागली तयार. तयार म्हणून तर पाच मिनिटात शिजून होते रे.